दोन तीन वर्ष जाऊ शकते हे. त्याच्यामुळं काही जास्त अशी मोठी इन्व्हेस्टमेंट पण नाही आणि तुमचा जे शारीरिक कष्ट आहे ते खूप कमी होणार आहे. हाय गाईज, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग जरा शेतीशी रिलेटेड असणार आहे. तर पाहू शकता आपण आलोय ऊसाला पाणी भरायला. एवढा मोठा ऊस आहे आणि आपलं बाऱ्यावरती पाणी म्हणजे ठिबक सिंचन किंवा कोणत्याही सिंचन पद्धती नाही, बाऱ्यावरती पाणी. पण त्यात पण आपण एक जुगाड केलेला आहे, ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आपण याला ठिबक सिंचन पण ट्राय केलं होतं मित्रांनो, पण ऊसात ठिबक सिंचन म्हणावं एवढं सक्सेसफुल नाही, कारण आपण आर डी सेरीच्या नळ्या पण वापरून पाहिल्या ठिबकच्या, पण आर डी सेरीज सुद्धा उंदरं खातात. म्हणजे आर डी सेरीच्या नळ्या सुद्धा उंदरांनी खाल्लेल्या आहे आपल्या. आणि उंदरांनी जर नळ्या खाल्ल्या तर काय प्रॉब्लेम होतो की मध्ये काय आपल्याला घुसता येत नाही, नळ्या परत बाहेर वाढता येत नाही आणि मग निम्मी सरीला पाणी जातं, निम्मीला जात नाही आणि अर्धा ऊस जळून जातो. त्यापेक्षा हा ऑप्शन चांगला आहे, कमी खर्चात आणि एक नंबर ऑप्शन आहे. तर हा नक्की तुम्ही ट्राय करू शकता. इकडे आयुष आणि वरद पण आलाय. तर इथं आपलं एक पाण्याचं बार आहे, इथं एक पाणी येते. दोन मोटरींचे दोन बार आहे, पण आता एकच मोटर चालू आहे, त्याच्यामुळे एका बाऱ्यातून पाणी येते. तर हे पाणी असं इकडे खाली जाते. आणि इथंच पुढं पाहू शकता, इथून जे छोटं दिसतंय का इकडलं हे वाले, हे नदीचं पाणी येते, हे पाहू शकता बघा, हे नदीचं पाणी. तर इथून इकडून नदीचं पाणी येतंय, इकडून विहिरीचं पाणी येते. ते एक बारा ते बोरचं आहे, पण ते बोर सध्या बंद आहे म्हणून ते बंद करून ठेवले. तर हे विहिरीचं पाणी इकडून येणार आणि हे इथं नदीचं पाणी. तर आता आपल्या इथून दोन वावर आहेत इथं. तर हे वावरात हे पाणी जाते ह्या ऊसाला आणि ह्या पाटाने पाणी जातं इकडं ह्या ऊसाला खालच्या. पण इथं पाहू शकता इथं एवढा खडक आहे, इथं जर बारा द्यायचं झालं ना तर बारा देणं शक्य नाही चालू पाण्यात. तर त्यासाठी आपण काय आयडिया केली आहे, हे तीन पाईप टाकले चार चार इंचीचे, त्याला इथं हे बुच आहे बघा, ही बुच नाहीत चार इंचीची, ही फिक्स नाहीत, फक्त तात्पुरती लावली आहे. तर आपण इकडे जर पाणी सोडायचं असतं ना, इकडली ही बुचणं काढायची आणि इकडच्या पाईपला बसून द्यायची आतून आणि इकडं पाणी जाणार. म्हणजे हे एवढं सोपं केलंय. तर हे झालं दोन वावरामधली पाणी मोडण्यासाठी. तर आता आपण खाली जाऊ, खाली पाहू इकडं. तर हे पूर्ण पाटात आहे ना आपण, हे बघा हे पाईप दिसत असतील थोडे थोडे, प्रत्येक सरी पुढे ना आपण एक दोन इंचीचा पाईप गाडलेला आहे प्रत्येक सरी पुढे, आणि त्याला आपण प्रत्येकाला बुचणं बसवलेली. तर आता आपल्याला पाणी चेंज करायचंय, तर आठ सऱ्या आपल्या भरून झाल्या, तर पुढच्या आठ सऱ्यांना पाणी सोडायचंय. त्यासाठी कोणतंही खोरं वगैरे घेऊन यायचं नाही, म्हणजे मेहनत आपण खूप कमी केलेली आहे. बघा आता इथं पाणी चालू आहे याच्यावरती.
इथं पाणी चालू आहे याच्यावरती, या सगळ्या सऱ्यांना पाणी चालू आहे आता. तर आता खाली बघून आलोय मी, ह्या सऱ्या भरून झालेल्या आहे सगळ्या. तर आपण आता नवीन पुढच्या सऱ्यांना पाणी सोडणार आहे. तर याच्यावर आपण बसून टाकणार आणि पुढचं खोलणार. तर मित्रांनो पाहू शकता हे आपल्या सऱ्या भरून झाल्या इथून इकडच्या. तर आपण काय करू, पहिल्यांदा इकडं आपल्या पाणी सोडायचं, तर याची तिथून काढून घेऊ. किती सोपं आहे बघा मित्रांनो. जवळ घे रे इकडं, असं जवळ आणि खाली. हे बुच इथं लावलेलं, हे फक्त असं काढायचं. किती सिम्पली निघते बघा. हे काढायचं, असं इथं ठेवायचं. हे एक झालं, दोन, तीन. तर आपल्या आठ सरांना पाणी चालू झाले. आता आपण आधीच्या ज्या सऱ्या आहेत त्यांचं पाणी बंद करून घेऊ. तर अशा पद्धतीने हे बुच घ्यायचं, थोडंसं धुवायचं, कारण जर माती असेल ना तर पुढच्या वेळेस निघणार नाही ते व्यवस्थित. ते पण पुसायचं आणि इथं पण थोडा हात फिरून घ्यायचा आणि सिम्पली असं टच करून द्यायचं. पाणी बंद झाले बघा पुढं. हे सगळे असे आपण बंद करून घेऊ.
Probably.
आपण घेऊ आता मित्रांनो हे बसून सगळे. तर आपलं पाणी लावून झालंय. तर तुम्हाला याच्याबद्दल जरा इन्फॉर्मेशन देतो. पाईप कुठं चांगला दिसतोय सांगा एक मिनिट. ठीक आहे, तर इथं दिसतंय व्यवस्थित? हा दिसतंय बघा. हा एक पाईप आहे, हा आपण एक तीन फुटाचा पाईप कट करून घेतलाय. दोन इंची पाईप आहे, इथपर्यंत येते बघा, इथपर्यंत, इथून इथपर्यंत एवढा पाईप आहे. सगळे तीन फुटाचे आपण तुकडे करून घेतले आपल्या जेवढ्या सऱ्या तेवढ्या. आणि सरी फोडल्यानंतर हा पाईप टाकायचा, कारण सरी फोडायला परत काढायला लागतो. तो सरी फोडस तोपर्यंत तुम्हाला बारे द्यायला लागतील, त्याच्यानंतर काय बारे द्यायची पण गरज नाही. एकदा ऊसाची सरी फोडून झाली ना की डायरेक्ट असे पाईप टाकून द्यायचे आणि फक्त बुच लावायचे. आणि हे तुम्हाला किती दोन तीन वर्ष जाऊ शकते हे, त्याच्यामुळं काही जास्त अशी मोठी इन्व्हेस्टमेंट पण नाही आणि तुमचा जे शारीरिक कष्ट आहे ते खूप कमी होणार आहे. त्याच्यामुळे ही आयडिया तुम्ही नक्कीच करू शकता. तर ही आयडिया तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.